अडीच हजाराचा कारखाना इथल्या लोकांना चालवत आला नाही आता जे चालवत आहेत ते चांगलं चालवत आहे त्याच्यातनं एक आर्थिक सुबत्ता कोरेगावच्या परिसरामध्ये आणण्याचं काम झालं कुठं घालायचं तिकडे घाला पण पैसे मिळतील अशा ठिकाणी घाला काही काही कारखाने आपल्या इथं गेल्या वर्षीच पेमेंट केलं नाही असं पण मला तक्रार येतात सत्तर हजार कोटीचा आरोप झाला म्हणलं त्या सत्तर हजार कोटीतले शंभरच कोटी मला ते बाकी सगळे तू झाले माझ्या दहा पिढ्या बसून खातील शंभर कोटी तो म्हणला साडे सतरा हजार टनानी परडे चाललेला अडीच हजाराचा कारखाना इथल्या लोकांना चालवता आला नाही आता जे चालवत आहेत ते चांगलं चालवत आहे त्याच्यातनं एक आर्थिक सुबत्ता कोरेगावच्या परिसरामध्ये आणण्याचं काम झालं उद्या त्या कारखान्याच्या पेक्षा कोणी जास्त भाव दिला तर तिकडे उच गाला मी तर एका माळेगाव सरकारी साखर कारखान्याचा चेअरमन आहे मी हेच तुम्हाला सांगेन जो कारखाना उद्याच्याला तुम्हाला सनवीर कारखान्याने चांगला भाव दिला तिकडे ऊस घाला खडाळ्यांनी दिला तिकडं ऊस घाला अजिंक्यदारांनी दिला तिकडं घाला सह्याद्रीने दिला तिकडं घाला कृष्णाने दिला तिकडं घाला रयतनी दिला तिकडं घाला कुठं घालायचं तिकडं घाला पण पैसे मिळतील अशा ठिकाणी घाला काही काही कारखाने आपल्या इथं गेल्या वर्षीच पेमेंट केलं नाही असं पण मला तक्रार येतात मग मी सांगतो कार्य मला विचारून तू तिथं घातला का मी आता तुम्हाला स्पष्ट सांगितलं बाबांनो तुम्ही कष्ट करीया तुम्ही बळीराजा काळ्याची सेवा करता रक्तदार ऊस काढता त्यावेळेस तुम्हाला ज्या कारखान्यावर विश्वास आहे ज्या कारखान्यावर तुमचा विश्वास आहे तिथं ऊस घाला आणि मग त्यांनी काही गडबड केली तर आम्ही आहोतच सहकार खाता आमच्याकडे मदत पुनर्वसन खातं आहे माझ्याकडे नियोजन आहे आणि या पद्धत कृषी खाता आहे आपला दत्तामाव भरणेकडे अशा पद्धतीनं आम्ही त्यामध्ये तुम्हाला मदत करू मित्रांनो मला वेगवेगळ्या ठिकाणी टार्गेट केलं जातं आता ही जी घटना घडायला नको होती ती घडली मला काही त्याच्याबद्दल माहिती नव्हतं मी म्हटलं माहिती घेऊन सांगतो आता काही जण म्हटलं एवढी मोठी माहिती दादाला ना नाही काही माहिती कशी नाही ना अरे बाबा दादा ही सकाळी सहा ला कामाला लागतोय ते रात्री दहा अकरा ला घरी जातोय त्याच्यामुळे माझ्या ना नाही माहिती नंतर मी माहिती घेतली त्याच्यात काहीच व्यवहार झाला नाही एक रुपये दिलाही नाही एक रुपये घेतलाही नाही आता जी कमिटी झालेली आहे मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय तिघांच्यावर एफ आय आर दाखल झाला मी तुम्हाला आजपर्यंत सांगतो सातारा जिल्ह्यात पण काम करताना एका माणसाने माझ्याकडे यावं अजित पवारनं काम करताना आमचा चहाचा तो मिंदा आहे मी इथं बसणाऱ्या कुणाच्याही पाच पैशाचा मिंदा नाही एवढं माझं काम चोख असतो मी बोलायला कडक आहे मी शब्दाचा पक्का आहे माझ्यावर आरोप झाले सत्तर हजार कोटीचा आरोप झाला अरे म्हटलं ते सत्तर हजार कोटीतले शंभरच कोटी मला दे बाकी कोटी ते बाकी सगळे घेऊन जा पिढे बसून खातील शंभर कोटी पण काय ते मला कोणी दाखव ना कुठं पैसे येते काय पैसे धाडी टाकल्यास सगळं काही केलं माझ्या नातेवाईकांच्यावर बावीस ठिकाणी धाडी टाकलं एवढा मला त्याच्यामध्ये त्रास झाला पण मी सहन केला कारण शेवटी आम्ही जनतेचे सेवक आहोत